कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लोटे परशुराम उद्योजक संघटनेचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि वार्षिक क्रीडा स्पर्धांचं बक्षीस वितरण मोठ्या उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेता, लेखक आणि अर्थतज्ज्ञ दीपक करंजीकर आणि व्याख्याते संजय मोरे उपस्थित होते. कामगारांच्या मुलांनी शालेय जीवनात मिळवलेल्या यशाबद्दल गौरव करण्यात आला. संजय मोरे यांनी विद्यार्थ्यांना करिअरविषयक मार्गदर्शन दिलं, तर दीपक करंजीकर यांनी संस्कृती जपण्याचे महत्त्व सांगत युवकांना प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सखी थरवळ यांनी केलं, तर अध्यक्षीय प्रास्ताविक ॲडव्होकेट राज आमरे यांनी केलं. यावेळी उद्योजक संघटनेचे पदाधिकारी, पालक, विद्यार्थी आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मार्ग शिल्लक आहे. व्हॉट्सअपवर मिळतं ते ज्ञान नाही, ती माहिती आहे. माहिती आणि ज्ञानाच्या मध्ये बऱ्याच गोष्टी उभ्या असतात, ते काय ते तुम्हाला मी सांगणारच आहे. जसं पूर्वी प्रार्थना होती, तमसो मा ज्योतिर्गमय, असतो मा सद्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. म्हणजे आमचे प्रवास हे अंधाराकडून प्रकाशाकडे व्हायला लागतात. त्या प्रकाशाकरता एकच धागा असतो, तो संस्कृतीचा. तुमचा प्रवास माहितीकडून ज्ञानाकडे जेव्हा होईल तेव्हा सरांनी मगाशी सांगितलं, मोरे सरांनी, त्या प्रत्येक गोष्टी करणं तुम्हाला शक्य होईल असं मला वाटतं. माहिती ही सुरुवात आहे आणि ज्ञान ही पण सुरुवात आहे, पण ती एका वेगळ्या पातळीवरची सुरुवात आहे. त्यामुळे प्राथमिक पातळीवरच्या सुरुवातीवर उभं राहू नका. येणारी माहिती खरी आहे आणि ती माहिती आहे न विसरता तिच्याकडे बघाल तर पुढचं तुम्हाला काही मिळेल. खरं इंडस्ट्रियल एरियातल्या माणसांनी असे कार्यक्रम करावे हे मला वाटतं मी पहिल्यांदा अनुभवतोय. त्यातही प्रशांत पटवर्धन मला म्हणले की आम्ही सगळ्यांचाच सन्मान करतो, म्हणजे गुणवान विद्यार्थ्यांचा करतो, उत्कृष्ट फॅक्टरीज मधल्या व्यवस्थापकांचा करतो, नंतर कामगारांचा करतो, अकुशल कामगारांचा करतो आणि जे उद्योजक आपला उद्योग भरभराटीला आणतात त्यांचाही करतो. सर्व स्तरावरच्या आपल्या आयुष्यात धडपडणाऱ्या माणसांच्या पाठीवर थाप देणं हे सगळ्यात मोठं काम तुम्ही करत आहात आणि त्या कामामुळेच तुमचा हा कार्यक्रम गेले अनेक वर्ष सुरू आहे आणि हे मोटिवेशन लोटे परशुरामला अजून जिवंत आहे. संस्कृती आहेच परशुरामाची आणि ती पुढे नेणारी माणसं पण इथेच आहे. सरांनी तुम्हाला करिअरच्या खूप संधी सांगितल्या.